संविधान दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे भारतीय संविधानाचे मुख्य शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं.
संविधान दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे भारतीय संविधानाचे मुख्य शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. संविधानाच्या प्रस्तावनेचं सामूहिक वाचन शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या वतीनं शहर अध्यक्षा संगीता जोगधनकर यांच्या संचालनाखाली करण्यात आलं.
सोलापूर शहरामध्ये संविधान दिनानिमित्ताने सोलापूर शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये जे बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा आहे, सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आमचे सन्माननीय अध्यक्ष संतोषभाई पवार आणि कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, आमच्या अध्यक्षा महिला अध्यक्ष सन्माननीय जोगदनकरताई आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये संविधान दिनानिमित्ताने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण या ठिकाणी केल्यानंतर संविधानाचं वाचन या ठिकाणी करण्यात आलं. संविधान म्हणजे आज 75 वर्ष पूर्ण होतात. जगभरामध्ये जे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जे संविधान दिलं, आपला भारत देश गेल्या 75 वर्षापासून ही संविधानाच्या या ठिकाणी नियमाप्रमाणे चालत आहे.